नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती होणार आहे. मित्रांनो, आता लाडक्या बहिणीसाठी ही सर्वात महत्त्वाची माहिती आहे. सध्या निवडणुका झालेल्या आहेत मित्रांनो. आता लाडक्या बहिणीसाठी महायुती सरकारने एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे मित्रांनो. त्या लाडक्या बहिणींना या तारखेपासून 2100 रुपये मिळणार आहे अशी माहिती समोर मिळत आहे मित्रांनो. नेमके हे कधी मिळणार या संदर्भात आपण सविस्तर माहिती समजून घेणार आहोत. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची माहिती आहे मित्रांनो. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, या योजनेत मित्रांनो पात्र महिलांना यापूर्वी महिन्याला 1500 रुपये दिले जात होते. मात्र निवडणुकी प्रचारादरम्यान मित्रांनो लक्षात ठेवा, मी जी माहिती सांगतो अत्यंत महत्वाची असणार आहे. प्रचारादरम्यान म्हणजे महायुती सरकारने वचन दिलं होतं मित्रांनो, सत्तेत आल्यानंतर तुम्हाला 2100 रुपये प्रति महिना दिला जाणार आहे. तर मित्रांनो, आता महिलांना या वाढलेल्या निधीचा लाभ लवकरच मिळणार असल्याची घोषणा आता करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, महिलांना पुढील हप्त्यासाठी अजून प्रतीक्षा आहे मित्रांनो, तो हप्ता कधी मिळणार आणि 2100 रुपये प्रति महिन्याला दिला जाणार का, असे भरपूर प्रश्न मित्रांनो अनेक महिलांच्या मनामध्ये आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महिलांना लवकरच पुढील वाढीव हप्ता कधी मिळणार याबद्दल घोषणा केली जाणार आहे मित्रांनो. आता लाडकी बहीणला या ठिकाणी दर महिना 2100 रुपये जानेवारीपासून मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. लक्षात ठेवा मित्रांनो, 1 जुलै 2024 पासून 1500 रुपये मिळत होते, परंतु आता 1 जानेवारी 2025 पासून 2100 रुपये होण्याची शक्यता आहे मित्रांनो. सध्या तर अजून अपडेट आलेलं नाही मित्रांनो, परंतु मिळालेल्या माहितीनुसार 2100 रुपये 1 जानेवारी 2025 पासून दिले जाऊ शकतात मित्रांनो, अशी अपडेट आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि काही या संदर्भात काही नवीन अपडेट आले असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचण्याचं तुमच्यापर्यंत काम करतोय. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.